सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस कवलापूर येथे भाजपचा प्रचार शुभारंभ उत्साहात संपन्न. प्रतिनिधी कवलापूर मनोज कांबळे. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचा प्रचार शुभारंभ कार्यक्रम काल रविवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी श्री सिद्धेश्वर मंदिर कवलापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, मिरजेचे माजी पालकमंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे, भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती जयश्रीताई मदनभाऊ पाटील, युवा नेते पृथ्वीराज भैया पवार, नानासाहेब वाघमारे तसेच भाजपचे जिल्हा व तालुकास्तरीय प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या निवडणुकीसाठी कवलापूर जिल्हा परिषद, बामणोली पंचायत समिती व बिसूर पंचायत समिती गणाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आले आहेत. सौ मंजुश्री प्रज्योत कांबळे, कवलापूर जिल्हा परिषद गट, सौ राणी सचिन भोरे, कवलापूर पंचायत समिती गण, श्री संदीप राजेंद्र बंडगर, बामणोली पंचायत समिती गण, कवलापूर, बिसूर, सावळी, बामणोली, काननवाडी आदी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांनीही कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आगामी निवडणुकीत भाजपचा विजय निश्चित असल्याचा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केला. Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश पाटील.
त्यामुळे तुम्हालाही मोकळी जागा, रस्ते जागा तुम्हाला बसायला मिळेल. त्यामुळं सत्संग करायला काही अडचण येणार नाही आणि हे खूप चांगल्या पद्धतीने आम्ही डेव्हलप करतोय आता. त्यामुळं निश्चितच आज आपण बसल्या त्या मंदिरामध्ये सांगायची मला इच्छा झाली म्हणून सांगितलं मी. आज आमच्यासोबत सांगलीचे आपले आमदार सुधादा गाडगे उपस्थित आहेत, आमच्या ज्येष्ठ नेत्या वहिनीसाहेब इथं उपस्थित आहेत, स्वतः इथं उपस्थित आहेत, गावचे सुताज भैया इथं उपस्थित आहेत. आज आपले तंटामुक्तीचे अध्यक्ष आपले भानुदास पाटले उभे आहेत, निवास बापू इथं उपस्थित आहेत. सगळे नेते एका ताकदीने एका जीवानं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक काढण्यासाठी आज सगळे पुढे आलेले आहेत. चांगला विकास व्हावा ह्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून विकास झालेलाच आहे, बराच विकास झालेला आहे, थोडा बहुत राहिला असं तोही कंप्लीट करू. आपल्या जर सगळ्यांचा आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. आपण पाच तारखेला कमळाचं बटन, तर कमळ काय नवीन आहे ना, कमळाचं बटन दाबायचं आहे आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना मोठ्या बहुमताला आपण निवडून द्यायचं आहे. एवढीच विनंती करतो. श्री सद्गुरू चरणी प्रार्थना करतो. जय.